जय शिवराय. शंभू शौर्य गाथेच्या या भागाला आपण नाव दिले आहे चिक्कदेवरायाचे गर्वहरण. या भागात आपण छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांच्या कर्नाटकातील पराक्रम या विषयावर माहिती घेणार आहोत. यासाठी आपण आधी कर्नाटक प्रदेशाचा थोडा इतिहास लक्षात घेऊयात. आदिलशहाकडून शहाजीराजांना कर्नाटकची जहागिरी मिळाली होती. या जहागिरीवर शिवाजीराजांचे बंधू एकोजीराजे किंवा व्यंकोजीराजे राहत होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या काळात कर्नाटकात स्वारी केली होती, ज्याला आपण दक्षिण दिग्विजय असे म्हणतो. त्यांनी जिंजी, वेल्लूर, तंजावर, कोल्हार, होसकोट हा प्रदेश जिंकला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर संभाजी महाराजांनी आपले मेहुणे हरजीराजे महाडिक यांची नेमणूक या प्रदेशावर केली होती. त्यांच्याबरोबर श्यामजी पुंडे होते. त्या काळातील कर्नाटकातील राजकीय परिस्थिती पाहता कर्नाटकात म्हैसूर, मदुरा, तंजावर, रामनाड, इक्केरी इत्यादी छोटी राज्ये होती. त्यांची थोडक्यात माहिती आपण घेऊया. म्हैसूर हे कर्नाटकातील सर्वात मोठे राज्य होते. तेथे चिक्कदेवराय राजा राज्य करीत होता. त्याला संपूर्ण कर्नाटकात स्वतःची सत्ता प्रस्थापित करायची होती. त्याची सुरुवात त्याने मदुरेच्या राज्यापासून केली होती. दक्षिण दिग्विजय मोहिमेमुळे शिवाजी महाराज व चिक्कदेवराय यांचे संबंध बिघडले होते. मदुरा मदुरा हे म्हैसूरपेक्षा थोडे छोटे राज्य होते. राजा चोक्कनाथ हा सोळाशे अठ्ठावन्न ते सोळाशे ब्याऐंशी इथला राजा होता. त्याच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा रंगाकृष्ण मुट्टू वीरप्पा गादीवर बसला. तंजावर मदुरेच्या चोक्कनाथाने तंजावरच्या विजय राघवास सोळाशे त्र्याहत्तर मध्ये, कधी मित्रांनो सोळाशे त्र्याहत्तर मध्ये पराभूत करून तेथे आपला सावत्र भाऊ आलागिरी नायक यास प्रमुख सुभेदार म्हणून नेमले. सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये याच आलागिरी नायकाने स्वतःला तंजावरचा राजा म्हणून घोषित केले. त्याचाच राग येऊन चोक्कनाथ व आलागिरी आलागिरी नायक यांच्यामध्ये वाद झाले. याच काळात विजापूरकरांनी एकोजी राजांच्या हाताखाली तंजावरवर सैन्य धाडले. एकोजी राजांनी हे राज्य जिंकले व स्वतःला तंजावर व जिंजीचा राजा म्हणून जाहीर केले. याच प्रकारे तिथे रामनाडचे सेतुपती व इक्केरीचे नायक यांचीही छोटी छोटी राज्ये कर्नाटकात होती. हे सर्व नायक आपापली राज्ये टिकवण्याचा प्रयत्न करीत होते. संभाजीराजेंच्या आज्ञेवरून हरजीराजे, श्यामजी नाईक पुंडे, जैताजी काटकर, दादाजी काकडे हे सैन्यासह सोळाशे एक्क्याऐंशीच्या दरम्यान कर्नाटकात निघाले. हरजी महाडिक जिंजीला पोहोचताच त्याने आपल्या हालचालींना सुरुवात केली. त्याचवेळी म्हैसूरच्या चिक्कदेवरायाचा सेनापती कुमारय्या याने मदुरेच्या चोक्कनाथाच्या राजधानीत म्हणजे त्रिचनापल्ली किल्ल्यास वेढा दिला होता. त्यावेळी हरजीराजे व मराठा सैन्य यांनी मदुरेच्या चोक्कनाथाला मदत करायचे ठरवले व त्यांनी म्हैसूरचा सेनापती कुमारय्या याला मदुरेपासून हुसकावून लावले. त्याच काळात त्यांनी मदुरेच्या राज्यातील काही मुलूक स्वतः काबीज केला. मराठ्यांनी म्हैसूरकरांना त्रिचनापल्ली घेण्यापासून रोखले, त्याला एक महत्वाचे कारण होते. चिक्कदेवरायाने त्रिचनापल्ली घेतली असती तर मराठ्यांच्या ताब्यातील जिंजी, तंजावर प्रदेशांना धोका निर्माण झाला असता. चिक्कदेवरायाचे हे आक्रमक धोरण पाहून छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतः म्हैसूर राज्यावर स्वारी करण्याचा निर्णय घेतला.
कर्नाटकाच्या स्वारीवर जाण्याआधी संभाजी महाराजांनी इक्कीरचा नायक व गोवळकोंड्याचा सुलतान म्हणजे कुतुबशाह यांच्याशी तह केला. या दोघांचे आर्थिक व सैनिकी सहाय्य मिळवून संभाजीराजांनी म्हैसूरवर स्वारी केली. स्वारीवर निघालेल्या मराठ्यांनी बाणावार येथे तळ ठोकला. अनपेक्षितरित्या आलेल्या मराठा सैन्यामुळे चिक्कदेवरायाला आश्चर्य वाटले. जून सोळाशे ब्याऐंशीच्या सुमारास संभाजीराजे व चिक्कदेवराय यांच्यात मोठे युद्ध झाले. या युद्धामध्ये चिक्कदेवरायाने मराठ्यांच्या सैन्यावर सरशी सरशी केली. एकोजीराजे हे संभाजीराजांच्या मदतीसाठी बाणावार येथे आले, पण चिक्कदेवरायाने संभाजीराजे व एकोजीराजे यांच्या एकत्रित फौजेला देखील माघार घेण्याची वेळ आणली. हो हो मित्रांनो, व्यवस्थित ऐका. या मोहिमेत, या लढाईत संभाजीराजांना माघार घ्यावी लागली होती. संभाजीराजांनी बाणावार येथून माघार घेतल्यानंतर म्हैसूरकरांना मदुरेतून पूर्णपणे हटवण्याचे ठरवले. युद्धाचा तळ आता बाणावर येथून त्रिचनापल्ली येथे हलवण्यात आला. म्हैसूरकरांनी मदुरेच्या दुबळ्या सत्तेमुळे तिथला भरपूर प्रदेश आपल्या ताब्यात ठेवला होता. बाणावारवरून माघार घेतलेल्या संभाजीराजांनी हरजीराजे, बसप्पा नाईक, कुतुबशाह व एकोजीराजे यांच्या मदतीने मदुरेची राजधानी त्रिचनापल्लीला वेढा घातला. ती तर जिंकलीच, पण त्याच्या आजूबाजूच्या भागातील चिक्कदेवरायाच्या सैन्याला हरवून मदुरेतून काढता पाय घेण्यास भाग पाडले. अशा प्रकारे संभाजीराजे व मित्रगणापुढे आता चिक्कदेवराय एकटा पडला आणि हतबल व निराश झाला होता. त्यातच युद्धनीती निपुण असलेल्या संभाजीराजांनी एकाच वेळी मदुरेतील त्रिचनापल्ली व बाकी भाग, त्याच्या उत्तर प्रदेशातील काही गड व म्हैसूरकरांनी काबीज केलेला भाग यावर एकत्रित हल्ले केल्याने चिक्कदेवरायाची म्हैसूरमधील सत्ता तर धोक्यात आलीच, पण त्याला स्वतःच्या राज्यात देखील मराठ्यांच्या सैन्याविरुद्ध लढणे अवघड होऊन बसले. संभाजीराजांनी एकंदर निर्माण केलेल्या या परिस्थितीमुळे चिक्कदेवरायाला माघार घ्यावी लागली. बाणावार येथील पराभवाचा वचपा शंभूराजांनी त्रिचनापल्ली येथील लढाईत काढला. आपल्या पराभवाची जाणीव झालेल्या व मनातून खचलेल्या चिक्कदेवरायाने संभाजीराजांशी तहाशी बोलणी करून मराठ्यांना खंडणी देण्याचे कबूल केले. या उन्मत्त राजाला वटणीवर आणल्यावर संभाजीराजे सोळाशे त्र्याऐंशी ला महाराष्ट्रात परत आले. अशा प्रकारे संभाजीराजांच्या आयुष्यातील खूप कमी लोकांना माहीत असलेली ही कर्नाटकची स्वारी तुमच्यापर्यंत पोहोचवताना मला खरोखर आनंद वाटत आहे. एखाद्या लढाईत मराठे माघार घेतात, पण नंतर पुन्हा जोरदार तयारी करून शत्रूचा वचपा काढल्याशिवाय ही वाघाची जात शांत बसत नाही. हा मराठी मातीतील मराठ्यांचा गुणधर्म कर्नाटकात जाऊन चिक्कदेवरायाला नमून मराठ्यांनी सिद्ध करून दाखवला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कर्नाटक बरोबरच याच शंभूराजेंच्या आणि मराठ्यांच्या पोर्तुगीजांविरुद्धच्या शौर्याच्या कथा ऐकूयात शंभू शौर्यगाथेच्या पुढच्या भागात. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.